नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर मनीषा शेळके, आयुर्वेद आणि पंचकर्म तज्ज्ञ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अधारणीय वेग हे बघूया. जे नॅचरल प्रवृत्ती आहे, वेग आहेत, ते शरीराच्या बाहेर जाऊ द्यावे. तसे जर नाही झाले तर विविध आजारवर ते उत्पन्न करतात आणि वेग जर आला नसेल तर बळजबरीने ते करू नये. वेगानं न धारयन, वेग धारण करायचे नाहीत, जे नॅचरल ॲडजस्ट किंवा नॅचरल वेग आहेत ते. तर असे 13 अधारणीय वेग आहेत. अपानवायू म्हणजे जो मलाद्वारे जातो तो, मल, मूत्र, शिंक, तहान, भूक, निद्रा, खोकला, श्रमजनी श्वास, छर्दी म्हणजे उलटी, झुंबा म्हणजे जांभई, अश्रू आणि शुक्रवेग म्हणजे वीर्य. हे जे वेग आहेत ते जर आपण थांबवले, शरीराच्या बाहेर जाऊ नाही दिले तर विविध आजार उत्पन्न करतात. आणि काही धारणी वेग सांगितलेले आहेत, म्हणजे राग, लोभ, क्रोध, मत्सर, द्वेष, ईर्ष्या ह्यांना मात्र धारण करायचे आहे. म्हणजे बाहेर आपण व्यक्त व्हायला नको, बाहेर जाऊ द्यायचे नाहीये. जर असे नाही केले तर ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय यांना दुर्बलता येते.